जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar. चला उठा रे मावळ्यांनो, चला उठा रे मावळ्यांनो, घ्या तलवार निभाला, घ्या तलवार निभाला, कापून काढू संतोष भाऊच्या त्या हत्यारांना. हे गाणं गाण्याआधी हे गाणं गाण्याआधी मी दोन शब्द बोलणार आहे. मी पाच दिवसापूर्वी एक गीत गायलं होतं श्रद्धांजली पर संतोष भाऊच्या, आणि लाखो लोकांनी ते गीत ऐकलं. ऐकल्यानंतर लाखो हजारो लोकांचे रडत रडत कॉल आले की संतोष भाऊंना न्याय भेटला पाहिजे, परंतु महिना होऊन गेला अजून पर्यंत न्याय नाही. आणि आज तर हत्या झाली. संतोष भाऊची आई आकांत करून रडत होती, चिमुकली आकांत करून रडत होती. संतोष भाऊचा भाऊ धनंजय भाऊ पाण्याच्या टाकीवर चढून चार तासानंतर बेशुद्ध पडला आणि जरांगे पाटलाच्या गळ्यात ढसा ढसा पडून रडला. न्याय मिळत नाही का? का का काय कारण आहे? न्याय न मिळण्याचं कारण काय आहे? धनंजय मुंडे पवाराला भेटले, पवार फडणवीसाला भेटले, फडणवीस अमित शहाला भेटले, भेटीगाठी कशासाठी? काय कारण आहे? सरकार वाचवायसाठी न्याय का मिळत नाही? जो सोळा कॉल कोणत्या नेत्याला आले सीआयडी का सांगत नाही? काय कारण आहे? फक्त खुर्चीसाठी, फक्त पदासाठी नेते मरतात. अरे खुर्च्या तुमच्या का गांडीला चिटकलेल्या पाहिजेत का? आठवा, खुर्च्या तुमच्या गांडीला चिटकेल्या आणि तुम्ही त्या खुर्चीवरच मेले तर तुमच्या घरचे ना तुम्हाला सरणावर जाळाव कसं? संपूर्ण महाराष्ट्र आक्रोश करतो, रडतो. आणि म्हणून हे कळकळीनं मी जे पहिलं रडणारं गाणं लिहिलं आणि हे लढणारं गाणं या ठिकाणी लिहितो, गातो. आणि हे गाणं जर संतोष भाऊला न्याय पाहिजेत तर C I D, S I T आणि मुख्यमंत्र्यापर्यंत गेलं पाहिजे. आणि शेतकरी सुपरस्टारवर, एका शेतकऱ्याच्या चॅनलवर हे गाणं आहे Shetkari Superstar, तुम्ही सगळ्यांना हे गाणं व्हायरल केलं पाहिजे. चला उठा रे मावळ्यांनो, चला उठा रे मावळ्यानो, घ्या तलवार निभाला, घ्या तलवार निभाला, कापून काढू संतोष भाऊच्या त्या हत्याऱ्याला. धडा शिक धडा शिकावू संतोष भाऊच्या त्या हत्याऱ्यांना, अरे अटक करू संतोष भाऊच्या त्या हत्याऱ्यांना. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 संभाजी. राजीनामा नको कुणाचा, अटक करा त्याला. सोळा कॉल कोणत्या नेत्याचे सी I D साहेब सांगा. राजीनामा नको कुणाचा, अटक करा त्याला. सोळा कॉल कोणत्या नेत्याचे सी I D साहेब सांगा. जगण्याचा अधिकार हो नाही, जगण्याचा अधिकार नाही हो त्या सापाला, नाही हो सापाला. कापून काढू संतोष भाऊच्या त्या हत्याऱ्यांना. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 संभाजी. मुंडे अजित देवेंद्र अमित भेटी अनेक झाल्या, मुंडे अजित देवेंद्र अमित भेटी अनेक झाल्या. भेटी घेता फक्त तुम्ही सरकार वाचवायला, फक्त सरकार वाचवायला. विकत घेतला का हो तुम्ही, विकत घेतला का हो तुम्ही देशाच्या कायद्याला, देशाच्या कायद्याला. कापून काढू संतोष भाऊच्या त्या हत्याऱ्याला, अरे धडा शिकवू संतोष भाऊच्या त्या हत्याऱ्याला. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 संभाजी. महिना होऊन गेला संतोष भाऊच्या हत्येला, अटक करत का नाही सूत्रधाराला. एक महिना तीन दिवस झाले, महिना होऊन गेला संतोष भाऊच्या हत्येला, अटक करत का नाही सूत्रधाराला. जमत नसल तर महाराष्ट्राचा, शेवटी ऐका, जमत नसल तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करा योगीला, मुख्यमंत्री करा योगीला. कापून काढतील संतोष भाऊच्या त्या हत्याऱ्याला, धडा शिकवतील संतोष भाऊच्या त्या हत्याऱ्याला. कापून काढू संतोष भाऊच्या त्या हत्याऱ्याला. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.